एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे बघा. एका पिशवीत वीस पैसे, दहा पैसे, पाच पैसे यांची नाणी एक दोन तीन या प्रमाणात आहे, तर पिशवीत एकूण पंचावन्न रुपये आहेत, तर पिशवीत पाच पैशांची नाणी किती? बघा, ह्याच्यामध्ये तीन चार कन्सेप्ट आहेत. मी एक एक गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करतो आणि तुमचे बरेच बेसिक कन्सेप्ट आहेत ते ह्याच्यातून क्लिअर होतील. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे गणित जास्त त्रास देणार नाही, म्हणजे ॲटलिस्ट कन्सेप्ट तरी बऱ्यापैकी कव्हर होतील. बघा, ह्याला सॉल्व करायचे दोन पद्धती आहेत. एक पैशावरती तुम्ही सॉल्व करू शकता आणि एक रुपयामध्ये सॉल्व करू शकता. आपण दोन्ही पद्धती बघणार आहोत, त्याच्यामध्ये फरक काय ते बघणार आहोत. त्याच्या आधी गुणोत्तराचं एक गोष्ट समजून घेऊ. काही विद्यार्थ्यांना गुणोत्तर म्हणजे काय तेच गोष्टी कळत नाही. समजा गुणोत्तर दिलेलं आहे नाणीचं एकच दोन तीन. आता हे वीस पैसे, दहा पैसे, हे जे दिलेलं आहे गुणोत्तर एकाच दोनास तीन, हे कशासाठी दिलेलं आहे? तर वीस पैसे आणि दहा पैसे आणि पाच पैसे, पाच पैसे यांचं गुणोत्तर दिलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस वीस पैशाची आपण नाणी घेऊ, ती जर आपण एक घेतली तर आपल्याला त्याच वेळेस बी दहा पैशाची नाणी ही दोन दोन घ्यावी लागेल आणि पाच पैशाची नाणी ही तीन घ्यावी लागेल. आता हे गुणोत्तर कधीच चेंज होत नसतं बघा. म्हणजे काय की समजा माझ्याकडे हे जी क्वांटिटी आहे दहा वीस पैसे पाच पैसे हे जे रुपये आहेत, ह्यांना मी काय करेल, समजा मी येथे दोनने गुणलं प्रत्येकाला, म्हणजे ह्याला जर मी प्रत्येकाला दोनने गुणलं तर ह्यांचं गुणोत्तर कधीच चेंज नाही होणार. दोन, इथे चार आणि इथे किती होईल, सहा होईल. मग हे जे गुणोत्तर आहे हे गुणोत्तर समान राहिलं पाहिजे, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय, त्याच कंडिशनमध्ये हे जे इक्वेशन आहे ते फॉलो होऊ शकतं. म्हणजे वीस पैशाची दोन कॉईन घेतली, कॉईन्स घेतले, नाणी घेतली, तर त्या कंडिशनमध्ये दहा पैशाची चारच आली पाहिजे आणि पाच पैशाची सहाच आली पाहिजे. तसंच तुम्ही म्हणू शकता की ज्यावेळेस वीस पैसे समजा मी पाचने गुणलं याला, तर पाच, दहा आणि पंधरा असं येईल. हे बघा, यांना जर मी पाच, दहा आणि पंधराने गुणलं तर ज्यावेळेस वीस पैशाची मी पाच कॉईन घेईल त्यावेळेस दहा पैशाची दहा कॉईन झाली पाहिजे आणि पाच पैशाची पंधरा कॉईन झाली पाहिजे. हा एक कन्सेप्ट झाला. दुसरा एक कन्सेप्ट बघूया. थोड्याशा गोष्टी आहेत ज्या इथे क्लिअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. समजा मी एक कॉईन घेतला वीस पैसे आणि म्हटलं की माझ्याकडे वीस पैशाचा गुणोत्तर आहे एक, मी पुढचं काही कॅल्क्युलेट नाही करत आहे, ठीक आहे. एक एकाच दोनास तीन अशा काहीतरी प्रमाणात आहे, समजा दोन एकास पाचास सहा असं पण काहीतरी गुणोत्तर असू शकतं, वीस पैसे, पंधरा पैसे, दहा पैसे असं काही पण असेल, ठीक आहे. इकडे आता मी म्हटलं की वीस पैसे गुणीला एक, जर मी वीस पैसे घेतले समजा, आता हा आहे रुपये दर, हा आहे दर, हा झाला तुमचा दर आणि ही झाली तुमची नग. तुम्ही किती नग घेत आहात. आता हा एक गुणोत्तर असल्यामुळे आपल्याला एक्झॅक्टली फिगर नाही माहिती की हे किती आहे, पण मी काय म्हटलं की मी वीस पैसे घेतले, त्याच्यातला एकच नग घेतला वीस पैशाचा, तर माझे किती पैसे होतील, वीस पैसे होतील. पण गणितात दिलं असेल समजा की वीस पैसे नसून किती आहेत टोटल, वीस पैसे नसून ऐंशी पैसे आहेत, ऐंशी पैसे आहेत.
मग वीस पैसे आपले जे वीस पैसे आलेले आहेत बघा, इथले वीस पैसे आलेले आहेत. समजा इथे मी दोन करतो म्हणजे थोडंसं क्लिअर होईल, कारण की डबल वीस झालेलं आहे. समजा हे चाळीस पैसे आलेले आहेत. आता हे जे चाळीस पैसे आलेले आहेत, हे जे चाळीस पैसे आलेले आहेत, तर हे चाळीस पैसे नसून गणितात दिलेलं आहे की हे किती आहे, ऐंशी पैसे आहेत. गणितात काय दिलं, ऐंशी पैसे आहे. मग मी काय करेल, ह्याला हा चाळीस पैसे जर मी ह्याला इथे भाग दिला तर तुम्हाला कळेल की एका नगाची किंमत किती आहे, दोन आहे. एका नगाची किंमत किती आहे, दोन आहे. मग हे तुमचे वीस पैसे आहेत, हे तर वीसच पैसे राहणार, हे तर वीसच पैसे राहणार, कारण की पैसे तुम्हाला चेंज नाही करायचे. पण नग काय चेंज होईल, क्वांटिटी चेंज होईल, कारण की तुम्ही ऑलरेडी दोन घेतली होती. आता ह्या दोनला एक बरोबर दोन, तर दोन बरोबर किती येणार, मग ह्या दोनला पण दोनने गुणायचं, ह्या दोनला पण दोनने गुणायचं म्हणजे चार. मग वीस गुणीला चार किती होतात, ऐंशी पैसे. वीस गुणीला चार ऐंशी पैसे होतात. मग अशा प्रकारे हे टॅली होतं. थोडंसं कन्फ्युजिंग आहे, कारण की तुम्ही अशा प्रकारे कधी कन्सेप्ट बघितला नसेल, तुम्हाला डायरेक्टच रट्टा मारायच्या सवय लागलेल्या आहेत गणिताला सुद्धा, तर तुम्हाला ह्या गोष्टी थोड्याशा अवघड जाऊ शकतात. पण आता जर थोडा समजून घ्यायचा प्रयत्न केला तर दोन पद्धती मी सांगतो इथे, कन्सेप्ट सांगितला, आता आता पद्धतीवरती जाऊया. पहिले मी सॉल्व करतो रुपयावरती, जे की भरपूर तुम्हाला शिक्षक लोकांनी आधी समजून सांगितलं असेल. रुपयावरती सोडूया. आपल्याला माहिती आहे की एक रुपया म्हणजे किती, शंभर पैसे. ठीक आहे, एक रुपया म्हणजे शंभर पैसे, हे आपण लक्षात ठेवू किंवा सगळ्यांना माहीतच आहे. एक रुपया म्हणजे शंभर पैसे देतील तुम्हाला. मग इथे दर जो आहे, जर वीस पैसे घेतले मी, एक रुपयाबरोबर शंभर पैसे, जर मी एक रुपयाबरोबर शंभर पैसे जर मी <clears throat> वीस पैसे घेतले तर रुपयात किती होईल, रुपयात किती होईल, तर तुम्ही काय म्हणाल की शून्य पॉईंट दोन होणार, कारण की एक रुपयाबरोबर शंभर पैसे आहे तर वीस पैसे म्हणजे शून्य पॉईंट दोन पैसे. ठीक आहे, मग आता हे गुणोत्तर आहे वी, हे लिहिलं मी वीस पैसे, शून्य पॉईंट दोन म्हणजे किती किंवा शून्य पॉईंट वीस म्हणजेच किती, वीस पैसे. आणि नंतर आहे दहा पैसे, दहा पैसे म्हणजे एक रुपया म्हणजे दहा शंभर पैसे, तर मग शं दहा पैसे म्हणजे इकडे शून्य पॉईंट एक होईल, म्हणजे शून्य पॉईंट एक पैसा. ठीक आहे, शून्य पॉईंट एक म्हणजेच किती, दहा पैसे. हे झालं दहा पैसे, दर काढत आहे. त्याच्यानंतर बघा पाच पैसे, पाच पैसे म्हणजे दहा, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. जर तुम्हाला तसं नाही कळालं तर इकडे रुपये आले, एक रुपयाबरोबर शंभर पैसे, मग पाच पैसे म्हणजे किती, मग इकडे मी पाच गुणाकारात पाठवले, इथे तिरकस गुणाकार होईल बघा, पाच गुणीला एक छेदामध्ये शंभर किती होणार आहे, शून्य पॉईंट शून्य पाच. सेम तसंच तुम्ही बाकीच्यांचं पण करू शकता.
ठीक आहे, तर इथे किती होईल? शून्य पॉईंट शून्य पाच. ठीक आहे, आता हा झाला दर की वीस पैसे, दहा पैसे आणि पाच पैसे. मग नग, आता मी सांगितलं होतं थोड्या वेळापूर्वी जी क्वांटिटी, हा रेट असतो, हा रेट आणि क्वांटिटी. ठीक आहे, क्वांटिटी किती आहे त्यांचं गुणोत्तर दिलेलं आहे की वीस पैसे जर घेतले तर ते एक गुणोत्तरात आले पाहिजे, त्यावेळेस बी हे दोन गुणोत्तर आलं पाहिजे आणि सी हे तीन गुणोत्तरात आलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही इथे दोनने गुणू शकता, तीनने गुणू शकता, तुम्हाला जे कन्व्हिनियंट वाटेल ते करू शकता, पण आपल्याला जे दिलेलं आहे त्याच्यासोबत छेडखानी बिलकुल करायची नाही. ठीक आहे, गुणोत्तर ठेवलेलं आहे, मी फक्त तुम्हाला तिथे समजून सांगितलं की जर इथे मी दहा पैसे घेतले, सॉरी दहा नग घेतल्या वीस पैशाचे, तर इथे किती होईल? वीस ऑटोमॅटिक होईल, इथे तीस होईल. ठीक आहे, तर जर मी दरला नगाने गुणलं, दरला नगाने गुणलं तर आपल्याला काय भेटणार आहे? एकूण एकूण पैसे किंवा रुपये, एकूण पिशवीत किती रुपये होते? एकूण रुपये होते पंचावन्न. मग हेच एकूण रुपये आपल्याला इथे भेटणार आहेत. ठीक आहे, तर आपल्याला भेटले किती? वीस पैशाचा एक नग, म्हणजेच किती पैसे भेटले आपल्याला? वीस पैसे. मग दोन ए दहा पैशाचे दोन नग, दहा पैशाचे आपल्याला दोन नग भेटले. दोन पैसे दहा गुणिला दोन, शून्य पॉईंट दहा, शून्य पॉईंट एक गुणिला दोन म्हणजेच किती? शून्य पॉईंट दोन. मग तसंच पाच पैशाचे तीन नग भेटले, पाच पैशाचे तीन नग भेटले, म्हणजे एकूण किती पैसे झाले? तर पंधरा पैसे झाले. मग आपण दहा वीस पैसा प्लस वीस पैसा प्लस पंधरा पैसा, वीस पैसा प्लस वीस पैसा प्लस पंधरा पैसा यांची जर बेरीज केली तर आपल्याला किती भेटेल? तर पंचावन्न पैसे भेटतील. किती भेटेल? शून्य पॉईंट पंचावन्न, शून्य पॉईंट पंचावन्न पैसे भेटतील. तर शून्य पॉईंट पंचावन्न रुपये नसून किती आहे बघा, रुपयामध्ये कन्वर्ट केलं म्हणून ते काय आलं? शून्य पॉईंट पंचावन्न. पण गणितात काय दिलं की ते पंचावन्न शून्य पॉईंट पंचावन्न नसून ॲक्च्युली किती आहेत? पंचावन्न आहे. मग एका नगाची किंमत किती? तिरकस गुणाकार केला तर तुम्हाला उत्तर भेटेल. ज्याचं कॅल्क्युलेशन चांगलं आहे तो डायरेक्टच म्हणेल एक्स बरोबर शंभर, कारण की इथे वरती पंचावन्न येतील, छेद गुणीला एक येईल, छेदामध्ये शून्य पॉईंट पंचावन्न येईल, छेदामध्ये शून्य पॉईंट पंचावन्न. मग हा शून्य काढायचा आणि याच्यावरती दोन शून्य ठेवायचे. हे पॉईंट नंतर दोन संख्या आहे, का शून्य काढला आणि का इथे दोन शून्य ठेवले? तर पॉईंट नंतर दोन संख्या होत्या म्हणून इथला पॉईंट काढला, दोन संख्या होत्या म्हणून दोन शून्य ठेवून दिले. मग पंचावन्न एक पंचावन्न, पंचावन्न एक पंचावन्न आणि हे दोन शून्य म्हणजे किती झाले? एक्स बरोबर झाले शंभर. ठीक आहे, एक्सची किंमत आली किंवा एका नगाची किंमत किती आली? शंभर. एका नगाची शंभर किंमत आलेली आहे. मग एक नग बरोबर शंभर, मग एक नग इथे आहे गुणीला शंभर, दोन नग इथे आहे गुणीला शंभर, तीन नग इथे आहे गुणीला शंभर. मग हे जे नग आहेत म्हणजेच काय, वीस पैशाचे शंभर कॉईन्स असतील तर दहा पैशाचे दोनशे कॉईन्स असतील आणि पंधरा पैशाचे विचारलं होतं आपल्याला तीनशे. मी इकडे लिहून ठेवतो तीनशे. ठीक आहे, आता आपण रुपयावरती सोडवलेलं आहे, आता पैशावरती सोडूया. ठीक आहे, आता पैशावरती सोडू आपण पैसे. ठीक आहे, दर पैशावरती सोडतोय म्हणजे काय की आपण जे पैसे दिलेले आहेत ते पैशामध्येच लिहिणार आहोत. वीस पैसे आहेत, वीस पैसे लिहिले मी. दहा पैसे आहेत, मी दहा पैसे लिहिले. पाच पैसे आहेत, मी पाच पैसे आहेत. यांना छेडखानी करायची नाही, कधीच यांच्यासोबत छेडखानी करायची नाही. तुम्ही एका टायमाला गुणोत्तरामध्ये छेडखानी करू शकता, पण पैशाच्या किमतीमध्ये म्हणजे हे जे व्हॅल्यू आहे याला कधीच छेडायचं नाही. त्याच्यानंतर नग, नग म्हणजे काय? क्वांटिटी. किती क्वांटिटी आहे आपल्याला माहिती आहे, एकास दोनास तीन आहे. हा गुणोत्तर न चेंज करता जर तुम्ही काही फिगर घेतल्या तर तुम्हाला शेवटी उत्तर एकच भेटणार आहे. ठीक आहे, मग आता वीस पैशाचा एक नग घेतला तर माझ्याकडे किती पैसे झाले? एकूण रुपये, एकूण पैसे झाले, एकूण पैसे. ठीक आहे, एकूण पैसे किती झाले? <coughs> पिशवीत वीस पैसे प्लस वीस पैसे प्लस पंधरा पैसे. ठीक आहे, यांची बेरीज किती आली? पंचावन्न पैसे. पण आपल्याला काय दिलं आहे? पंचावन्न. एकूण पिशवीत बघा, एकूण पिशवीत वीस पैसे, दहा पैसे आणि पाच पैसे यांचे एक नग, दोन नग आणि तीन नग होते अनुक्रमे. तर आपल्याला जे पैसे भेटलेले आहेत ते पंचावन्न पैसे आहेत. पण पिशवीत किती पैसे आहेत? तर एकूण पंचावन्न रुपये आहेत. पंचावन्न पैसे भेटलेत पण एकूण पंचावन्न रुपये आहेत. आपण रुपयाला काय करूया? पैशामध्ये कन्वर्ट करूया, पैशामध्ये कन्वर्ट करूया. मग एक रुपया बरोबर शंभर पैसे, तर पंचावन्न रुपये बरोबर किती? गुणीला शंभर केलं तर पंचावन्नशे एवढे पैसे येतील, एवढे पैसे येतील बरोबर पंचावन्नशे. ठीक आहे, मग एक एकक बरोबर किती येणार आहे? हा पंचावन्न इकडे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. परत किती आले? शंभरच आले. ठीक आहे, मग या शंभरला इथे गुणा, या शंभरला इथे गुणा, या शंभरला इथे गुणा, म्हणजे जो आपला नग आहे वीस पैशाचे शंभर, दहा पैशाचे दोनशे आणि पाच पैशाचे किती आले? तीनशे. बघा, हे उत्तर आणि हे उत्तर मॅच झालेलं आहे. तुम्ही रुपयावरती पण गणित सोडू शकता, पैशावरती पण गणित सोडू शकता. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची काय, तर पैसे जर आले तर पिशवीतले रुपये जे आहेत ते पैशाच्या स्वरूपात उतरायचे. पैसे जर तुम्ही इथे ठेवणार असाल तर, आणि जर ह्या पैशांना, वरच्या पैशांना जर तुम्ही इथे रुपयात कन्वर्ट करून घेतलं, यांना रुपयामध्ये रूपांतर केलं तर तुम्हाला हे पंचावन्न रुपये जे आहेत रुपयाला रुपयामध्ये ठेवून उत्तर काढू शकता. कसंही उत्तर काढलं तर तीनशेच रुपये, तीनशेच कॉईन येणार आहे पाच पैशाचे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि तुम्हाला मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिप ऑफर करत आहोत, ज्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये कन्सेप्ट वाईज एक एक व्हिडिओ टाकला जातो. एक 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 व्हिडिओ म्हणजे एका टाईपचे दहा पंधरा गणितं किंवा चार पाच गणितं एका ठिकाणी कन्सॉलिडेट करून एक एक टाईपचे व्हिडिओ तुम्हाला क्लिअर केले जातात, जेणेकरून तुमचा कन्सेप्ट हा पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.